सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती म्हणून न्यायाधीश b r gawai यांनी शपथ घेतल्यापासून त्यांना सातत्याने ट्रोल केलं जात आहे, त्यांच्यावरती टीका केली जाते आहे आणि ही टीका इतर कोणीही करत नाही, त्यांच्यातलेच समाज बांधव हे त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांचे वडील रासू गवई हे राजकारणामध्ये होते, त्यांचे बंधू राजेंद्र गवई हे देखील राजकारणामध्ये आहेत आणि या दोघांनी ही चळवळ विकून खाल्लेली आहे आणि त्यांचा भाऊ आता सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशपदी जाऊन बसलेला आहे असं सध्या बोललं जात आहे आणि त्याच्यामुळं समाजासाठी यांचा काहीही फायदा होणार नाही असं देखील म्हटलं जात आहे. आतापर्यंत आंबेडकरी चळवळीची त्यांनी वाट लावली आणि आता ते सरकारच्या हस्तक होऊन मुख्य न्यायमूर्तीपदी बसलेले आहेत असं देखील बोललं जात आहे आणि हे सगळ्यात मोठी टीका ही त्यांच्या समाज बांधवाकडून केली जाते आहे. अर्थातच बौद्ध समाजामधून ही सगळ्यात मोठी टीका त्यांच्यावरती केली जाते आहे. माझा समाज बांधवांना एक साधा प्रश्न आहे की आपण ही टीका करणं थांबवणार आहोत का? आपल्या समाजामधील एखादी व्यक्ती ज्यावेळेस अशा मुख्य पदावरती जाऊन बसते त्यावेळेस आपल्या समाजातील लोक हे पहिल्यांदा पहिली टीका करतात की ते आर एस एसचे आहेत आणि मग आपल्या टीकेला सुरुवात होते. तिथं पोहोचणं हे आपल्या मेरिटचा भाग आहे, तिथं पोहोचणं हे आपल्या गुणवत्तेचा भाग आहे, हे आपण आता विसरूनच गेलो आहोत. त्याच्यामुळे एखाद्या व्यक्तीची नियुक्ती जर एखाद्या मंत्रिपदावरती झाली, एखाद्या मोठ्या पदावरती झाली किंवा न्या न्यायाधीश b r gawai सारखी एखाद्या सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशपदी झाली तर त्यांच्यावरती टीका केली जाते की ते आर एस एसचे आहेत आणि मुळातच त्यांनी आंबेडकरी चळवळ विकून खाल्लेली आहे आणि आर एस एसच्या उपकारामुळे ते तिथे जाऊन बसलेले आहेत. त्यांची गुणवत्ता आपण तपासत नाही, त्यांची मेहनत आपण तपासत नाही आणि त्यांनी जे काही शिक्षण घेतलेलं आहे त्या शिक्षणाकडे देखील आपण लक्ष देत नाही. त्यांनी दिलेले एक दोन निर्णय चुकले असतील, तो त्यांच्या कामाचा भाग आहे, परंतु यामुळे ते आपल्या समाजापासून दूर गेलेले आहेत असं मात्र होत नाही. आपल्यातल्या अनेक चुका होतात, अनेक चळवळी या संघासोबत जोडल्या जातात किंवा जे काही शासन व्यवस्था आहे त्या शासन व्यवस्थेसोबत जोडल्या जातात आणि त्या त्या चळवळी त्यांचा त्यांचा फायदा करून घेतात. परंतु ज्या चळवळी यापासून दूर राहतात त्या मात्र सातत्याने त्याच्यापासून टीका करतात. पण ही टीका करत असताना सामान्य व्यक्ती देखील पुन्हा त्याच चष्म्यातून बघायला लागतो आणि मग एखादी व्यक्ती ज्यावेळेस आप मोठ्या पदावरती जाऊन बसते त्यावेळेस त्याला इतर कोणाचीही भीती वाटत नाही, फक्त त्याच्या समाजाची भीती वाटते आणि मग लोक त्याला सांगायला लागतात की तू असं असं केलेलं आहे आणि तू आपल्या समाजाचं मोठं नुकसान केलेलं आहे. न्यायाधीश b r gawai यांनी एक निकाल दिलेला होता, तो म्हणजे आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा आणि त्याच्यामुळं सगळ्यात मोठी टीका त्यांच्यावरती सध्या केली जाते आहे की आरक्षणाचं उपवर्गीकरण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आरक्षणाच्या मूळ उद्देशालाच धक्का बसला आहे असं देखील म्हटलं जात आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं होतं की येणारी पिढी काय करायचं आहे हे निश्चित करेल, पण या पिढीला मात्र आपण योग्य दिशेने मार्गदर्शन केलं पाहिजे.
आपल्याकडे सुरुवातीपासूनच माहिती आहे की काही दिवसापासून आपल्याकडे एक सिद्धांत शिकवला जातो आहे आणि तो सिद्धांत आहे सामाजिक न्यायाचा आणि तो सिद्धांत मांडलेला आहे जॉन रॉल्स यांनी आणि तो सिद्धांत वितरणात्मक न्यायावरती आधारित आहे. आणि अलीकडच्या कालखंडामध्ये संपूर्ण जगभरामध्ये हा वितरणात्मक न्यायाचा सिद्धांत शिकवल्यामुळे सामाजिक न्यायाला देखील वितरणात्मक न्यायाच्या प्रक्रियेमध्ये बसवलं जात आहे आणि तीच प्रक्रिया आपल्या देशामध्ये देखील सुरू आहे. आतापर्यंत आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांनी लिखाण केलं, ज्यांनी भाषणं केली किंवा ज्यांनी आंबेडकरी चळवळीला वाहून घेतलं अशा कुठल्याही व्यक्तींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक न्यायाच्या सिद्धांताला सैद्धांतिक चौकटीमध्ये बसवलं नाही आणि त्याच्यामुळं आपल्याकडे जो न्यायाचा सिद्धांत शिकवला जातो आहे तो सिद्धांत जॉन रॉल्सचा शिकवला जातो आहे आणि हा सिद्धांत वितरणाच्या भूमिकेवरती अवलंबून असल्यामुळे वितरणात्मक न्याय आता लोकांना महत्त्वाचा वाटू लागला आहे. आपण जर सुरुवातीपासूनच असे प्रयत्न केले असते की सामाजिक न्याय हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच अभ्यासक्रमामध्ये आला पाहिजे तर हे वितरणात्मक न्यायाला कुठे ना कुठे आपल्याला अडवता आलं असतं. आणि हा जो वितरणात्मक न्याय आहे हा वितरणात्मक न्याय हा आर्थिक निकषावरती अवलंबून असल्यामुळे सामाजिक न्यायाचे निकष त्याला बसत नाहीत हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून जॉन रॉल्सने यांच्या न्याय सिद्धांताला सामाजिक न्यायाचा सिद्धांत म्हटलं नाही, त्यांनी फक्त थिअरी ऑफ जस्टिस असं म्हटलेलं आहे, न्याय सिद्धांत असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून ज्या लोकांकडे काहीच पोहोचलेलं नाही त्यांच्याकडे हे पोहोचवणं हे आर्थिक सिद्धांताचं एक तत्त्व आहे आणि त्याच आर्थिक न्यायाच्या तत्वामधून रॉल्स यांनी त्यांचा न्याय सिद्धांत मांडलेला आहे आणि तीच प्रक्रिया आता भारतामध्ये सुरू झालेली आहे. म्हणून आपल्याला हे बघणं गरजेचं आहे की अशा भूमिका सातत्याने राजकारणी लोक असतील किंवा इतर जे काही मंडळं आहेत, जसं की न्यायमंडळ आहे, कार्यकारी मंडळ आहे, का कायदे मंडळ आहे, हे सगळे लोक या वितरणात्मक न्यायाच्या प्रक्रियेकडे का वळलेले आहेत? कारण जगभरामध्ये हे रॉल्सच्या न्याय सिद्धांताची चर्चा सुरू आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक न्यायाची चर्चा सुरू नाही आणि ती चर्चा आपल्या समाजामध्ये देखील सुरू नाही, ही चर्चा थांबलेली आहे. तुम्ही जर कालच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं चित्र बघितलं असेल तर या जयंतीमध्ये देखील कोणीही याच्यावरती चर्चा केली नाही. एवढा मोठा निर्णय झाला पण तरीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त यावरती कोणीही चर्चा केली नाही की आरक्षणाचं अबकडं झालेलं आहे, समाज बांधवांनी किमान जयंतीनिमित्त तरी एकत्र येऊन यावरती चर्चा करणं गरजेचं होतं, पण ती चर्चा झाली नाही. आपली चर्चा कशावरती झाली? आपली चर्चा झाली खेळ पैठणीचा. हा एक नवा प्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये आणला गेला. त्याचबरोबर इतर देखील जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यांचा जंगी सामना, डी जे वगैरे अशा अनेक गोष्टी या जयंतीमध्ये आल्या, पण इतका मोठा निर्णय झाल्यानंतर देखील समाज बांधवांनी याच्यावरती चिकार शब्द देखील काढला नाही आणि याची चिकित्सा देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त झाली नाही. आणि म्हणून आपण जी टीका करत आहोत ही टीका निरर्थक आहे की आपण एखाद्या व्यक्तीवरती टीका करत आहोत जी व्यक्ती सुप्रीम कोर्टाची मुख्य न्यायाधीश बनलेली आहे. आता त्यांनी जो काही निर्णय दिला ती न्यायाच्या प्रक्रियेमध्ये होती की नाही, त्याची न्यायाची चौकट काय होती, त्याला कुठल्या कायद्याचा आधार होता, या सगळ्या गोष्टींची सैद्धांतिक चर्चा करणं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमधलं आपलं एक महत्त्वाचं कर्तव्य होतं, पण ते कर्तव्यच आपण पार पाडलं नाही. आणि त्याच्यामुळं आपण थेट त्यांच्यावरती टीका करतोय की त्यांनी अशा प्रकारचा निर्णय दिला, परंतु आपली सामाजिक मुव्हमेंट जी आहे, आपली जी चळवळ आहे, ही चळवळ या निर्णयाला थांबवू शकते का, याची एकत्र बसून आपण चर्चाच केली नाही. आज न्यायाधीश b r gawai यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका केली जाते आहे. ही टीका सगळ्याच व्यक्तीवरती होते. समजा उद्या जर एखाद्या पदावरती मी जाऊन बसलो तर मला देखील लोक म्हणतील की हा आर एस एसचा आहे, किंवा टीका करणारी एखादी व्यक्ती जर त्याला अचानकच एखादी मोठी संधी मिळाली आणि ती जर व्यक्ती एखाद्या मोठ्या पदावर जाऊन बसली तर त्याला देखील लोक म्हणतील की तो देखील आर एस एसचा आहे. म्हणजे अशी परिस्थिती आपल्याकडे निर्माण होत चाललेली आहे. त्याची गुणवत्ता, त्याचं जे काही कार्य आहे किंवा त्याची जी मेहनत आहे याच्याकडे आपण अजिबात लक्ष देत नाही आहे. आणि त्याच्यामुळं आपल्याला असं वाटतंय की एखाद्या प्राध्यापकाचा मुलगा जरी समजा अधिकारी झाला तर त्याला वाटतं की त्याचा प्र बाप जो होता ना तो आर एस एसचा होता, त्याच्यामुळं त्याच्या मुलाला त्या चांगली पदावरती नोकरी मिळाली. असं वातावरण सगळीकडे निर्माण होत चाललेलं आहे. त्याच्यामुळं माझी समाज बांधवांना एक विनंती आहे की अशी कुठलीही टीका करण्यापेक्षा एखादा निर्णय त्या व्यक्तीचा चुकू शकतो, एखादी व्यक्ती त्या निर्णयाच्या बाजूने वेगळा विचार करू शकते, पण त्याचं हे टीकेचं धोरण मात्र आपलं चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळं आपण ही गोष्ट तपासून बघितली पाहिजे की आपली एखादी व्यक्ती एखाद्या जर चांगल्या समाज पदावरती जाऊन बसली असेल तर त्याच्यावरती टीका करणं हे योग्य नाही आहे. आपण त्याला समजून घेतलं पाहिजे की त्याची भूमिका अशी का झालेली आहे आणि त्याने या चुकीच्या जर निर्णया प्रक्रियेमध्ये गेला असेल तर त्याला जे काही त्याच्या जवळचे लोक आहेत त्यांनी कशा पद्धतीनं त्याला कन्व्हिन्स केलं पाहिजे हे देखील बघितलं पाहिजे. अनेक आपले अधिकारी आहेत जे कामच करत नाहीत. तुमच्या लक्षात येईल की मी असे अनेक पत्र अनेक अधिकाऱ्यांना लिहित असतो, अनेक मंत्र्यांना माझे पत्र जात असतात आणि आपल्या विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, आपल्या समाजाचे प्रश्न असतील, हे मी सातत्याने त्यांच्यापर्यंत पोहोचवत असतो. पण यातले जवळपास एक टक्का अधिकारी फक्त ते काम करतात, बाकीचे अधिकारी कामच करत नाहीत. त्याच्यामुळं सगळे अधिकारी अशाच प्रकारचं काम करायला लागलेले आहेत. त्यांना समाजाशी सध्या काही देणं घेणं राहिलेलं नाही. त्याच्यामुळं कोणाकोणावरती टीका करायची आणि म्हणून ही टीका करत बसण्यापेक्षा आपण आपली जी काही चांगल्या कामाची रेष आहे ही चांगल्या कामाची रेष आपल्याला कशा पद्धतीनं मोठी करून ओढता येईल हे आपण बघितलं पाहिजे. टीका करण्यामध्ये आपण वेळ घालवू नये. ते समाजाचे जर नव्हतेच कधी तर ते आताही होणार नाहीत. त्याच्यामुळं कुठल्याही अधिकाऱ्यावरती, कुठल्याही मोठ्या पदावर जाऊन बसलेल्या व्यक्तीवरती टीका करू नये, कारण त्याच्याकडून प्रेरणा घेऊन कदाचित आपली एखादी व्यक्ती देखील चांगलं काम करण्याचं काम करू शकते. जर आपल्याला असं वाटत असेल की त्यांनी चुकीचा निर्णय घेतलाय तर आपल्यामधल्या एखाद्या व्यक्तीला असं वाटू शकतं की आपण त्याच्यापेक्षा चांगला निर्णय घेतला पाहिजे आणि म्हणून त्या भूमिकेकडे आपण बघितलं पाहिजे. पण सध्या तसं होताना दिसत नाही आणि म्हणून आपले जर एखादी व्यक्ती मंत्री झाला तरी त्याच्यावरती टीका होते, तो आर एस एसचा आहे म्हटलं जातं. आपला एखादा मुलगा अधिकारी झाला तर त्याचा बाप आर एस एसचा होता असं म्हटलं जातं. आपला एखादा व्यक्ती जर कुठल्या गोष्टीमध्ये मेरिटमध्ये आला तर त्याला म्हटलं जातं की त्याच्या बापाने काहीतरी सेटिंग केली असेल, तो आर एस एसमध्ये आहे. अशा अनेक टीका आपल्याकडे होत आहेत. म्हणून आपण या टीका थांबवल्या पाहिजे आणि आपण आपल्या चांगल्या कामाची रेष मोठ्या पद्धतीने कशा पद्धतीने ओढता येईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्याला नेमकं या टीकेबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. या टीका थांबल्या पाहिजेत का हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये.